नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याच इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ त्यांनी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अक्षर आणि चक्का आता इतकं मस्त काम केलेलं आहे की अधिपती आणि चारुवाल सर या दोघांमध्ये देखील जे गैरसमज होते ते सगळे काही दूर करून त्यांना एकत्र आणलेलं आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, अधिपतींना आता चारुवाल सरांबद्दल खूप राग असतो, कारण की त्यांच्या मनामध्ये एकच गोष्ट असते की तो माणूस आमच्या आईसाहेबांचा आदर करत नाही आणि कोणत्या देखील बाईचा आदर करत नाही, त्याच्यामुळे तो माणूस वाईट आहे. पण मित्रांनो, तसं काही नसतं, कारण की अधिपतीचे बाबा किती चांगले आहेत हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत आहे. पण तरी देखील अधिपतींना असं वाटत असतं की त्याचे स्वतःचे बाबा मात्र अजिबात देखील चांगले नाहीत, कारण की ते स्त्रियांचा अजिबात देखील रिस्पेक्ट करत नाही, त्याच्यामुळे अधिपतींना त्यांचा राग येत असतो. पण मित्रांनो, अक्षरा आता त्यांना हॉस्पिटलमध्ये सारखी घेऊन जात असते, तुम्हाला माहीतच आहे, कारण की अक्षराला एकच वाटत असतं की चारुवाल सरांनी लवकरात लवकर बरं व्हावं. पण त्यासाठी आता अक्षराची मदत अधिपती करत असतात. पण अधिपती म्हणत असतात की मला फक्त तुमची काळजी आहे, त्या माणसाची नाही. त्याच्यासोबत काही जरी झालं तरी माझा काही देखील त्याच्यासोबत संबंध नाही, मला फक्त तुमची काळजी वाटते. पण अक्षराला माहीत असतं की अधिपतीचा देखील त्यांच्या बाबांवरती खूप जीव आहे. पण त्याच्यामुळे मित्रांनो, अक्षरा देखील देवाकडे एकच साकडे घालत असते की ह्या दोघांच्यामधील देखील गैरसमज लवकरात लवकर दूर होऊ दे. तर मित्रांनो, अधिपती देखील आता अक्षरासोबत हॉस्पिटलमध्ये सारखे जात असतात, त्याच्यामुळे स्वतःच्या बाबांना ते आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात मदत करत असतात. त्याच्यामुळे त्या दोघांमधील देखील ताणतणाव आता दूर व्हायला सुरुवात झालेली असते. आणि हे सगळं पाहून आता अक्षराला खूप बरं वाटतं, कारण की अधिपती स्वतःच्या हाताने आता स्वतःच्या बाबांना गोळ्या देखील देत असतात. हे सगळं पाहून मात्र अधिपतींच्या बाबांना देखील खूप बरं वाटतं. पण मित्रांनो, हे सगळं घडत असताना मात्र भुवनेश्वरीच्या पोटात मात्र दुखायला लागतं, कारण की मित्रांनो, भुवनेश्वरीला वाटतं की जर अधिपती आणि त्याचे बाबा जर पहिल्यासारखे एकत्र जर आले तर माझं काही खरं नाही. कारण की भुवनेश्वरीने मित्रांनो आत्तापर्यंत जेवढे काही कुटाणे केलेले असतात तिला माहीत असतं की एक ना एक दिवस ते सगळे काही सगळ्यांसमोर लवकरच येणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो ती खूप घाबरून गेलेली असतात. पण मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना काय वाटतंय, अधिपती आणि अधिपतीचे बाबा जर एकत्र आले तर ही भुवनेश्वरी नक्कीच तोंडावरती पडेल का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, अधिपती आणि अधिपतीच्या बाबांची जोडी कशी वाटते तुम्हाला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.